श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नवनाथ पारायण करण्याचे महत्व आणि लाभ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अध्याय एक. रोज वाचन केल्याने किंवा फक्त श्रवणानेही घरातील संबंधबाधा नाहीशी होते. अध्याय दोन. अपार धनप्राप्ती होते. अध्याय तीन. शत्रूचा नाश होतो. अध्याय चार. कपटाची बंधने सुटतील, कारस्थाने दूर होतील, शत्रूचा पराभव होईल. अध्याय पाच. घरात भूतबाधा, पिशाच असेल तर ती निघून जातील व पुन्हा होणार नाही. अध्याय सहा. शत्रूचे हृदय पालटेल, त्याच्या मनातील कपट दूर होऊन तो मित्र होईल. अध्याय सात. चौऱ्याऐंशी लाख योनीत जन्म येणार नाही. व्यथा, चिंता संपेल. यासाठी या अध्यायाचे त्रिकाल वाचन करावे. अध्याय आठ. दूरदेशी गेलेला मित्र, प्रिय व्यक्ती परत येईल. काळजी संपेल. अध्याय नऊ. चौदा विद्या आणि चौसष्ट कला प्राप्त होऊ शकतील. अध्याय दहा. स्त्री दोष नाहीसे होतील. मन सात्विक होईल. मुले जगतील. अध्याय अकरा. अग्निपीडा दूर होईल, गृहदोष संपतील, संततीची व संपत्तीची प्राप्ती होईल. अध्याय बारा. देवतांचा क्षोभ संपेल व देवता अनुग्रह करतील, सुख देतील. अध्याय तेरा. स्त्री हत्येचा दोष संपेल व पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय चौदा. कारागृहातून सुटका, निर्दोषपणे लोकांत राहता येईल. अध्याय पंधरा. घरातील व बाहेरची भांडणे थांबून सुख शांती लाभेल. अध्याय सोळा. वाईट स्वप्नांचा नाश होईल. अध्याय सतरा. योगसिद्धी लाभेल व सन्मार्गाची प्राप्ती होईल. वाईट विचार नष्ट होतील. अध्याय अठरा. ब्रह्महत्येचा दोष संपेल, कुंभीपाक नरकातून पितरांचा, पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय एकोणीस. परमानंददायी मोक्षमार्ग खुला होईल. अध्याय वीस. मन ताब्यात येऊन प्रपंच सुखी होईल. वेड दूर होईल. अध्याय एकवीस. गोहत्येचे पातक संपेल व तपोलोकात प्रवेश होईल. अध्याय बावीस. ज्ञानसंपन्न संतती होईल व ती विद्वानांना मान्य होईल. अध्याय तेवीस. घरातील सुवर्ण टिकून राहील. अध्याय चोवीस. बालहत्या दोष संपेल व मुले सुखी होतील. अध्याय पंचवीस. शाप लागणार नाही, मनुष्य जन्म मिळेल. सुंदर पतिव्रता स्त्री व पुत्र लाभेल. अध्याय सव्वीस. गोहत्येचा दोष संपेल व मुले शत्रुतुल्य होणार नाही.
अध्याय सत्तावीस, हरवलेली वस्तू मिळेल, गेलेला अधिकार, स्थान परत मिळेल. अध्याय अठ्ठावीस, गुणवान स्त्रीशी लग्न होईल व ती अखंड सेवा करेल. अध्याय एकोणतीस, क्षयरोग बरा होऊन त्रिविध ताप संपेल. अध्याय तीस, चोरांची दृष्टी नाहीशी होईल, चोरांचे भय राहणार नाही. अध्याय एकतीस, शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपणावर होणार नाही. अध्याय बत्तीस, गंडांतरे संपतील, आयुष्य वाढेल. अध्याय तेहत्तीस, धनुर्वात होणार नाही व झाला असेल तर बरा होईल. अध्याय चौतीस, सर्व कर्मसिद्धी होऊन जीवन यशस्वी होईल. अध्याय पस्तीस, महासिद्धी प्राप्त होऊन बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होईल. अध्याय छत्तीस, साप व विंचू यांचे विष उतरून मनुष्य बरा होईल. अध्याय सदतीस, दु शिल्पणा संपून विद्या प्राप्त होईल. अध्याय अडतीस, हिवताप, नवज्वर व इतर ताप नाहीसे होतील. अध्याय एकोणचाळीस, युद्धात विजय प्राप्त होऊ शकेल. अध्याय चाळीस, कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण होतील. संपूर्ण नवनाथ वाचनाने पुण्य वाढेल, सर्व गोष्टी प्राप्त होतील. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.